नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण आपल्या पोलीस भरतीचं 50 डेज चॅलेंज ही सिरीज सुरू करणार आहे. या सिरीजमध्ये आपण तुमचा स्कोअर कशा पद्धतीने वाढला पाहिजे यावर जास्तीत जास्त फोकस देणार आहे. इथून पुढे 50 दिवस तुम्हाला ही सिरीज कंप्लीट करायची आहे. ही सिरीज जर इथून पुढे तुम्ही 50 दिवस केली तर तुमच्या पोलीस भरतीमधला तुमचा एकही मार्क जाणार नाही. विशेषतः आपला गणित बुद्धिमत्ता या विषयावरती फोकस असणार आहे. गणित बुद्धिमत्ताचे तुम्हाला जे काही 50 प्रश्न परीक्षेला येत असतात, ही सिरीज कंप्लीट केल्यानंतर तुमचा त्यातला 50 मधला एकही प्रश्न त्या ठिकाणी चुकणार नाही. फक्त कंटिन्यू तुम्हाला पूर्ण ही सिरीज करायची आहे. इथून पुढे 50 दिवस ही सिरीज चालू असणार आहे. या सिरीजमध्ये आपण जसं की तुम्हाला दिसतं इथं जास्तीत जास्त फोकस जो ठेवणार आहे तो तुमच्या टिप्स वरती ठेवणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स दिल्या जाणार आहे की नेमका आपला स्कोअर कमी कशामुळे येतो, अवघड प्रश्नाला कशा प्रकारे टॅकल करायचं, परीक्षा कमी वेळेमध्ये म्हणजे जे की आपल्याला गणिताचे प्रश्न असतात, बुद्धिमत्ताचे प्रश्न असतात, ते कमीत कमी वेळेमध्ये कशा प्रकारे सोडवायचे, कोणकोणत्या ट्रिक्स तिथं अप्लाय करायच्या, कोणते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचं, कोणत्या प्रश्नाचं कॅल्क्युलेशन आपण मनातल्या मनात करू शकतो, या सगळ्या गोष्टीचा जो काही भर असणार आहे तो आपल्या या सिरीजमध्ये असणार आहे. हे आपलं 50 डेज चॅलेंज असणार आहे. ह्या चॅलेंजमध्ये आपण ट्रिक्स आणि कन्सेप्ट आणि सूत्र म्हणजे तुम्हाला वेगवेगळे जे काही प्रश्न विचारत असतात त्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या प्रश्नांमध्ये ट्रिक्स लागू होत असतील. मग आपण भरपूर साऱ्या ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या प्रश्नाला कोणती ट्रिक अप्लाय करायची ते सुद्धा सांगणार आहे. आणि होत काय असतं, आपल्याला एखादा टॉपिक आहे, समजा मी नफा आणि तोटा हा टॉपिक शिकवतोय, नफा आणि तोटा या टॉपिकवरचे जेवढे काही सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे तेवढ्या सगळ्या प्रश्नासाठी फक्त तुम्हाला 3 ते 4 पद्धती सांगन. 3 ते 4 पद्धतीमध्ये तुमचा सगळा टॉपिक कव्हर होणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी वेगळी पद्धत लक्षात ठेवायची गरज नाही, कारण वेगवेगळ्या पुस्तकामुळे वेगवेगळ्या पुस्तकामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नाच्या वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या ट्रिक दिलेल्या असतात. पण एक टॉपिकमध्ये जास्तीत जास्त 5 ते 6 पद्धती लक्षात ठेवायच्या, जेणेकरून आपला गोंधळ होणार नाही आणि आपल्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी खिचडी होणार नाही. ठीक आहे, आपण जास्तीत जास्त ट्रिक्सला याच्यावरती सराव देणार आहे, जास्तीत जास्त फोकस कशावर देणार आहे, ट्रिक्स वरती. त्याच्यानंतर कन्सेप्ट वाईज समजून घेणार आहे. जर तुम्हाला टॉपिकची कन्सेप्ट कळाली तर तुम्हाला इकडे सूत्राचा तुमचा विषयच राहत नाही, म्हणजे सूत्र पाठ करायची गरज नसते. पण याच्यामध्ये मी तुम्हाला सूत्र सगळे लिहून देणार आहे. तुम्हाला जर नाहीच कन्सेप्ट समजली तर तुम्ही डायरेक्टली रट्टा मार सूत्र सुद्धा पाठ करू शकतात. पण या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी जायचं नाही. फक्त मी तुम्हाला त्या टॉपिकचे सूत्र त्या ठिकाणी लिहून देणार आहे. सगळ्यात जास्त फोकस या दोन गोष्टीवरती असणार आहे आपला, की अगोदर कन्सेप्ट शिकायची, संपूर्ण कन्सेप्ट शिकल्यानंतर जास्तीत जास्त ट्रिक्सचा अभ्यास त्या ठिकाणी करायचा. एकदा ट्रिक्स कळाली तुम्हाला, एकदा तुम्हाला कन्सेप्ट कळाली, कन्सेप्ट कळाल्यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या त्या ठिकाणी ट्रिक्स कशा प्रकारे अप्लाय करायच्या त्या सगळ्या गोष्टी पुन्हा सांगितल्या जाणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगोदरच सांगितलं की आपला स्कोअर कसा वाढवायचा, कोणते प्रश्न आपल्याला गोंधळात टाकत असतात, कोणत्या प्रश्नामुळे आपले मार्क जात असतात, या सगळ्या गोष्टीवरती आपण फोकस देणार आहे. आणि जे काही प्रश्न आपण या सिरीजमध्ये घेणार आहे तेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या तुमच्या पोलीस भरतीला येणार आहे. ठीक आहे, म्हणजे 50 दिवसाची जर तुम्ही ही सिरीज कंप्लीट केली, सगळ्यांनी प्रत्येक एकही दोनही मिनिटं स्किप करायची नाहीये. तुम्हाला वाटत असतं की भरपूर सारा वेळ जातोय, त्यामुळे तुमचा वेळ वाया जाऊ नये. तुम्हाला तुमची जी काही स्पीड आहे ती 1.5 किंवा 2 पॉईंट अशी काहीतरी करायची गरज पडणार नाही, कारण आपलं जे काही रिव्हिजन असणार आहे किंवा आपली जी काही ही सिरीज असणार आहे ही रॅपिड फायर सिरीज असणार आहे.
या सिरीजमध्ये जास्तीत जास्त फास्टमध्ये आपण चांगल्या प्रकारे रिव्हिजन करून घेणार आहे. ज्या गोष्टी तुम्हाला अगोदर येतात, जे बेसिक आहे ते फास्टमध्ये आपण कव्हर करणार आणि जास्त जो फोकस असणार आहे आपला तर तो स्कोअर वाढवण्यासाठी असणार आहे. आणि स्कोअर आपले कोणते मार्क खात असतात, तर ते स्कोअर आपले मार्क खात असतात अवघड प्रश्न किंवा कन्फ्युज करणारे प्रश्न. मग आजच्या पहिल्या दिवसामध्ये आपण तोच अभ्यासक्रम समजून घेणार आहे की कोणकोणत्या टॉपिक वरती आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारले जातात, जेणेकरून आपले जे काही मार्क आहे ते मायनस होत असतात परीक्षामधून. ठीक आहे, म्हणजे कोणत्या टॉपिकचे कोणते प्रश्न आपले मार्क खात असतात. आता गणितापासून आपण आज सुरू करणार आहे. आज गणिताचे सगळे प्रश्न तुम्हाला सांगतोय की कोणते जे काही टॉपिक आहे त्या टॉपिकला तुमच्या पोलीस भरतीला कोणकोणते असे प्रश्न विचारले गेले की ते प्रश्न तुम्हाला सोडवणं जमतच नाही किंवा ते प्रश्न तुमचे मार्क घेऊन मार्क मायनस करत असतात किंवा तेच प्रश्न तुमचे त्या ठिकाणी तुम्हाला गोंधळात टाकत असतात किंवा त्या मार्कामुळे तुम्ही त्या रिझल्टच्या बाहेर जात असतात. याच आपल्या प्रश्नावरती आपण आज चर्चा करणार आहे. गणिताचा आज आपण घेऊ, उद्या बुद्धिमत्ताचं घेणार आहे. ठीक आहे, पहिला टॉपिक आहे बघा तुमच्या संख्या. आता जे काही प्रश्न दिलेले फक्त तुम्हाला मला प्रश्न दाखवायचे की कोणते प्रश्न येतात आणि कोणत्या प्रश्नामुळे आपले मार्क जातात. दुसरी आपली अजून एक सिरीज चालू आहे, त्यामध्ये आपण प्रश्नाचा महासंग्राम घेतोय. त्या प्रश्नाच्या महासंग्रामामध्ये हे सगळे जे काही प्रश्न आहे ते सगळे प्रश्न तुमचे सोडवून घेतल्या जाणारच आहे. फक्त ही जी काही सिरीज असणार आहे यामध्ये तुमचा सिलेबस कंप्लीट केला जाणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या ज्या काही ट्रिक्स असतात त्या ट्रिक्स दिल्या जाणार, वेगवेगळ्या नोट्स असतात त्या दिल्या जाणार. कन्फ्युजन कुठं होत असतं त्या गोष्टीवरती जास्तीत जास्त आपला काय असणार आहे, फोकस असणार आहे. आता बघा संख्या टॉपिकवरचा हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे. काय दिसतंय तुम्हाला, एक संख्या दोनदा आणि 42 तीन वेळा यांची बेरीज 238 आहे. 42 संख्या दोनदा आणि पहिली संख्या तीन वेळा असे मिळवले असता येणाऱ्या बेरजेचे उत्तर काय? म्हणजे वाचता वाचताच आपल्याला तो प्रश्न गोंधळात टाकत असतो. याला आपण शाब्दिक स्वरूपाचे प्रश्न म्हणत असतो. आणि या प्रश्नासाठी आपल्याला काय करावं लागत असतं, तर इथं समीकरण तयार करावं लागत असतं. समीकरण तयार करून मग खाली कॅल्क्युलेशन करून उत्तर येत असतं. मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन, आपल्याला जे काही ही माहिती दिलेली आहे त्या माहितीवरून आपल्याला समीकरण तयार करता आलं पाहिजे. समीकरण तयार करता आलं तर खाली बरोबर तुम्हाला तो प्रश्न सोडवता येणार आहे. मग आपण त्याच गोष्टीवर फोकस ठेवणार आहे की नेमकं समीकरण कशा प्रकारे तयार करायचं. आणि काही असे प्रश्न असतात ते तुम्हाला अशा प्रकारे गोंधळ टाकत असतात. काय विचारलं, एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज 11 आहे. ठीक आहे, बघा आता आपण एका सोप्याशा गोष्टीवरून याचं उत्तर काढू शकतो लॉजिकली की दोन अंकांची बेरीज 11 आहे, 9 2 11 याच्यातच 11 आहे, बाकीच्या ठिकाणी 7 6 13, 4 4 8, 7 7 14, बाकीच्या ठिकाणी 11 नाही. एकदम सोप्या पद्धतीनं म्हणजे असे प्रश्न सुद्धा तुम्हाला पकडायचे की जे तुम्हाला लगेच त्या ठिकाणी मार्क देऊन जातात. किंवा कधी कधी ते अशा प्रकारे आपल्याला काय करत असतात कन्फ्युज. बघा संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्यापेक्षा लहान आहे, तर मूळ संख्या कोणती? आता इथं काय कन्फ्युजन होणार, तुम्ही फक्त एवढ्या याच्यावरती फोकस ठेवणार प्रश्नावरती की मूळ संख्या कोणती. मग तुम्हाला इथं दिसणार की इथं तुम्हाला कोणतीच मूळ संख्या दिसत नाहीये, फक्त एक मूळ संख्या तुम्हाला इथं दिसतीये 67. पण 67 हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे का? नाही. तर तुम्ही त्याला टिक करतात आणि कन्फ्युजनमुळे तुमचा तो मार्क तिथं जात असतो. याला आपण सिली मिस्टेक म्हणत असतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न काय विचारला तर जी काही मूळ संख्या आहे मूळ संख्यापेक्षा लहान आहे. इथं जी काही मूळ संख्या म्हणलेली आहे तिला म्हणलेलं आहे वास्तव संख्या.
म्हणजे जी मूळ संख्या या ठिकाणी दिलेली आहे ती मूळ संख्या म्हणजेच काय, ज्या संख्येबद्दल हे बोलताय, ज्या संख्येचं त्यांनी काय करायला लावलं, आदला बदल करायला लावली अंकांची, त्या संख्येला मूळ संख्या म्हणत असता. मूळ म्हणजे वास्तववाली. आणि अजून एक दुसरी मूळ आहे ती म्हणजे ज्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जात नाही तिला सुद्धा मूळ संख्या म्हणत असतात. त्यामधला फरक समजून घ्या. त्याच्यानंतर बघा विभाज्यतेच्या कसोट्या, डिव्हिजिबिलिटी रूल हा एक महत्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवरती वारंवार प्रश्न तुम्हाला विचारत असतात. बघा एका संख्येला 2 ने भागण्याऐवजी 2 ने गुणले असता 8 आले तर खरे उत्तर काय असणार. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे जे काही शाब्दिक गणित दिलं ते तुम्हाला प्रॅक्टिकली इथं काय करावं लागणार आहे, समीकरणामध्ये तयार करावं लागणार आहे. समीकरण तयार करून मग खाली तुमचं त्या ठिकाणी उत्तर येणार आहे. मग आपण याच्यावरच फोकस ठेवणार आहे की समीकरण कशा पद्धतीने तयार करायचं. आता बघा इथं जर तुम्हाला बघितलं तर अशा प्रकारे भयानक प्रश्न दिलेला असतो आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अंक वापरून बघावा लागत असतो, बरोबर आहे. 6 वापरावे, 9 वापरा, 12 वापरा, 15 वापरा. पण आपण अशा काही गोष्टी तुम्हाला इथं क्लिअर करू, अशा काही कन्सेप्ट इथं क्लिअर करू जेणेकरून तुम्ही एकच जर ऑप्शन चूज केला तर लगेच तुमचा तो ऑप्शन त्या ठिकाणी बरोबर येणार आहे. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या विभाज्यतेच्या कसोट्या असतात, कोणती कसोटी काय असते सगळं आपण त्या टॉपिकचं ज्यावेळेस लेक्चर घेणार आहे त्या टॉपिकमध्ये कव्हर करूया. ओके, त्यानंतर बघा मूलभूत क्रिया सगळ्यात महत्वाचा टॉपिक ह्या. या टॉपिकमध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया व्यवस्थित करायच्या आहे. या क्रियावरती वारंवार तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारत असतात आणि याच क्रियावरती तुम्हाला प्रत्येक टॉपिकमध्ये कॅल्क्युलेशन करायचंय. कोणत्या सरळ व्याज टॉपिक घ्या, नफा तोटा टॉपिक घ्या, भूमितीचे टॉपिक घ्या, त्यामध्ये तुम्हाला कुठेतरी गुणाकार येणारच आहे, कुठेतरी भागाकार येणारच आहे, बेरीज वजाबाकी या सगळ्या कॅल्क्युलेशनच्या गोष्टी करावंच लागणार आहे. त्यामुळे हा टॉपिक अतिशय त्या ठिकाणी महत्वाचा असणार आहे. पण या टॉपिकमध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न विचारत असतात. सर तुम्ही म्हणले आपण अवघड प्रश्न बघतोय, पण इथं फक्त गुणाकार करायचा आहे, पण हा गुणाकार करायला गेला तर तुम्हाला 1 मिनिट तरी कमीत कमी लागणार आहे. पण मी जर हा गुणाकार केला तर मी फक्त 5 सेकंदामध्ये तो गुणाकार करणार. मग 5 सेकंदामध्ये कशा पद्धतीने करणार, कशामुळे करणार, याच गोष्टीवरती आपला फोकस असणार आहे. कारण आपल्याला सारखा सारखा पोलीस भरतीला हा प्रश्न रिपीट झालेला आहे, 7-8 वेळा आतापर्यंत विचारलेला आहे. म्हणजे एखाद्या संख्येला 9 न गुणणं, एखाद्या संख्येला 99 न गुणणं, एखाद्या संख्येला 999, 9999 न गुणलं, त्याची एक स्पेसिफिक ट्रिक असते. ती जर तुम्हाला माहिती झाली तर या प्रश्नाचं उत्तर काढायला तुम्हाला फक्त 5 सेकंद लागणार. किती सेकंद लागणार? 5. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ह्या दोन्ही संख्यांचा गुणाकार करत बसायची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. मग याच वेगळ्या गोष्टी आपल्याला या सिरीजमध्ये शिकायच्या आहे. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला भला मोठा प्रश्न दिसतोय. मग हा प्रश्न सोडवताना तुम्ही ह्या तिन्हीचा गुणाकार, मग ह्या तिन्हीचा गुणाकार, मग ह्या दोघायचा, मग ह्या दोघायचा, मग ह्या दोघायचा, मग परत त्यांची बेरीज करणं, वजाबाकी करणं, हे सगळं करण्यामध्ये तुमचे 5 मिनिटं तरी जाणार. आणि त्या 5 मिनिटांमध्ये तुमचं एखादं कॅल्क्युलेशन इकडं तिकडं झालं किंवा चिन्ह एखादं इकडं तिकडं झालं तर तुमचा मार्क त्या ठिकाणी गेला. त्यामुळे लक्षात ठेवा, तर अशा टाईपच्या प्रश्नासाठी ट्रिक असते वेगवेगळी, किंवा जे काही बैजिक राशीचे सूत्र असतात त्या सूत्रानुसार आपण या प्रश्नाचं उत्तर फक्त सेकंदामध्ये काढू शकतो.
बरोबर आहे. त्याचे वेगवेगळे काय जे नियम असतात, काय ट्रिक्स असतात, काय कन्सेप्ट असतात, ते हळूहळू आपण त्या ठिकाणी सिरीजमध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर बघा अपूर्णांक टॉपिक. अपूर्णांकामध्ये तुम्हाला काय काय विचारणार, तर सगळ्यात महत्वाचं अपूर्णांकाचा लहान मोठेपणा विचारत असतात. मग अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ट्रिकनं आपल्याला लगेच निघत असतो. तिथं आपण काय करतो की आपल्याला अपूर्णांकाचा लहान मोठेपणा काढायचा आहे तर खालच्या छेदाना अंशाला भागत बसतो, पण तिथं आपला खूप जास्त वेळ जातो. पुन्हा तो भागाकार करणं, पॉईंटमध्ये उतरणं, मग सगळे भागाकार करून ते कंपॅरिझन करणं की हा मोठा हा मोठा, तसं बिलकुल करायची गरज पडणार नाही आणि तशी गरज आपण पडू देणार नाही. डायरेक्ट कोणत्या याच्यासाठी ट्रिक वापरली जाते ती ट्रिक तुम्हाला सांगली जाणार, किंवा कोणती कन्सेप्ट आहे की त्या कन्सेप्टनं लगेच तुमचं त्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. आता सारखे सारखे तुम्हाला 2-3 प्रश्न असे रिपीट होत असतात ज्याच्यामध्ये सगळ्या अपूर्णांकाचा अंश सारखा असतो, कधी कधी सगळ्या अपूर्णांकाचा छेद सारखा असतो. मग त्या ठिकाणी तर तुम्हाला फक्त एक कन्सेप्ट लक्षात ठेवायची गरज आहे किंवा एक छोटासा नियम लक्षात ठेवायची गरज आहे, त्यानं तुमचं ते उत्तर त्या ठिकाणी बरोबर येणार आहे. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण त्या त्या टॉपिकमध्ये व्यवस्थित बघणार आहे. किंवा आपल्याला अपूर्णांकावरतीच बघा, आता शाब्दिक स्वरूपाचा प्रश्न आहे, हा शाब्दिक स्वरूपाचा प्रश्न दिसायला अवघड दिसतोय, बरोबर आहे, आणि आपल्याला अपूर्णांकामध्ये काहीतरी दिलेलं असलं तर आपल्याला ते अवघड वाटत असतं, पण ऍक्च्युअल मध्ये जर तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज जरी जमत असली तरी हा प्रश्न तुम्ही फक्त 10-12 सेकंदामध्ये सोडू शकता. फक्त अपूर्णांकाची बेरीज तुम्हाला त्या ठिकाणी जमली पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, हे सगळे प्रश्न मी फक्त तुम्हाला आज दाखवतोय की वेगवेगळ्या टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला कसे विचारले जात असतात आणि कोणत्या प्रश्नामुळे तुमचे मार्क जात असतात किंवा कोणते प्रश्न तुमचा जास्तीत जास्त मार्क, जास्तीत जास्त वेळ त्या ठिकाणी खात असतात. ठीक आहे, बघा हा प्रश्न बघा, या प्रश्नामध्ये आता सोपंसं लॉजिक आहे. आता भरपूर सारे प्रश्न आपल्याला ऑप्शन वरून सुद्धा सोडवता येत असतात, ती एक गोष्ट नोट डाऊन करून ठेवा की ऑप्शन वरून उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं. म्हणजे ऑप्शन वरून डायरेक्टली हे जे काही उत्तर आहे किंवा तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलेला आहे तो बरोबर हे कसं ओळखायचं किंवा ऑप्शन वरून उत्तर कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी आपण या सिरीजमध्ये फोकस ठेवून असणार आहोत, बरोबर आहे. पण आपण जर डायरेक्टली मेथडनं हा प्रश्न सोडवायला गेला तर डायरेक्ट आपल्याला समीकरण तयार करावं लागेल की बाबांनो एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा 5 न मोठा आहे, अंश 5 न मोठा आहे म्हणजे x + 5 हा काय अंश आहे आणि x काय छेद आहे, छेदापेक्षा अपूर्णांक 5 न मोठा, असं समीकरण तयार केलं. ते केल्यानंतर पुढे जे जे त्यांनी सांगितलेले तशी क्रिया करणं, तशी क्रिया करून मग कॅल्क्युलेशन करणं, मग उत्तर येणार. पण एवढा वेळ आपल्याकडे नाही, मग त्यामुळे अशा प्रश्नासाठी आपण नेमकं काय गल्लत लढू शकतो, काय त्या ठिकाणी आपण वेगळ्या गोष्टी करू शकतो, तेच आपल्याला या लेक्चरमध्ये काय करायचंय किंवा या सिरीजमध्ये फोकस ठेवायचं आहे. रोमन अंकांवरती तुम्हाला जास्त अवघड प्रश्न विचारत नाही, सोपे सोपे प्रश्न विचारत असतात. आता या टॉपिकवरचे अवघडातले अवघड प्रश्न आपण काढलेले. कधी कधी विचारतात की रोमन अंकामध्ये कोणकोणते चिन्ह वापरतात, म्हणजे हे चिन्ह कोणते असतात की बाबा हे व्ही एक चिन्ह आहे, हे आय एक चिन्ह आहे, बरोबर आहे, एम एक चिन्ह आहे. म्हणजे ABCD मधले पूर्ण रोमन सिरीजमध्ये किती असे अक्षर वापरतात ते तुम्हाला विचारतात, बरोबर आहे. ते 7 वापरतात एवढं लक्षात ठेवायचं जवळजवळ, ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा असे प्रश्न, रोमन संख्या दिलेली असली एखादी तर तिला रोमन चिन्हामध्ये कशा प्रकारे लिहायचं, त्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला माहितीच आहे, कारण सोपे सोपे प्रश्न विचारत असतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा टॉपिक म्हणजे वर्ग, घन आणि घातांक, बरोबर आहे. वर्ग, वर्गमूळ, घनमूळ. वर्ग काढायची ट्रिक आहे, घन काढायची ट्रिक, वर्गमूळ काढायची ट्रिक, घनमूळ काढायची ट्रिक. त्याचबरोबर घातांकाच्या नियमावरती वेगवेगळे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारत असतात. मग ते प्रश्न नेमके कोणत्या पद्धतीने विचारता असतात, कशा पद्धतीचे असतात, तो सगळा फोकस आपण आपल्या या सिरीजमध्ये या ठिकाणी ठेवणार आहोत, ठीक आहे. बघा अशा प्रकारचे प्रश्न, हा प्रश्न प्रॅक्टिकली तुम्ही सोडवायला गेले तर 81चा वर्ग करणं, 27चा वर्ग करणं, तिथं खूप जास्त वेळ तुमचा त्या ठिकाणी जाणार आहे. पण आपण या सगळ्या प्रश्नाला कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये कसं करायचं ते आपण शिकणार आहे. कारण हे प्रश्न जर तुम्ही घातांकाच्या नियमाने जर सोडवले तर फक्त 10 ते 12 सेकंदात उत्तर येत असतं. तेवढं कॅल्क्युलेशन तुमचं सगळं एकदम फास्ट पद्धतीने आपण करून घेणार आहोत. जसं मी फास्टमध्ये तुम्हाला सगळं कॅल्क्युलेशन सांगतोय, सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय, तसाच तुमचा अभ्यास एकदम फास्टमध्ये होणार आहे. फक्त तुम्हाला 15 दिवस ही जी काही सिरीज आहे ती कंटिन्यू त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचे प्रश्न हे सोडवण्यासाठी तुम्हाला एवढा पूर्ण बोर्ड असा भरण तरी तुमचं उत्तर त्या ठिकाणी येणार नाही. कॅल्क्युलेशन इकडं तिकडं झालं तर तुमचं उत्तर चुकणार आहे. पण हा प्रश्न किंवा ह्या प्रश्नाला कोणती ट्रिक असती, हा प्रश्न आपल्याला ट्रिक न सोडावा लागणार आहे काही झालं तर, त्याच्यासाठी छोटीशी ट्रिक लक्षात ठेवावी लागणार आहे. नाहीतर हा प्रश्न डायरेक्ट आपण सोडत बसलो तर त्या ठिकाणी काय होईल, आपला खूप जास्त वेळ त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणजे 4-5 प्रश्नाचा वेळ एकच प्रश्न तुमचा खाऊन घेणार आहे. सगळे प्रश्न तुमच्या पोलीस भरतीला विचारलेले. लसावी मसावी हा जो टॉपिक आहे अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. लसावी काढायच्या वेगवेगळ्या ट्रिक मी तुम्हाला देणार आहे. SCM काढायच्या म्हणजेच आपला जो काही मसावी आहे, मसावी काढायच्या वेगवेगळ्या ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या ट्रिक आपण व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचं उत्तर लवकरात लवकर त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि जे असे शाब्दिक स्वरूपाचे प्रश्न असतात ते लसावी मसावीवरती डिपेंड असतात. त्याच प्रश्नावरती काय करणार आपण, जास्तीत जास्त फोकस देणार आहे, जास्तीत जास्त वेळ या प्रश्नाला आपण देणार आहे, जेणेकरून हे जे प्रश्न आहे ते प्रश्न तुमचे मार्क मायनस करत असतात, तर ते प्रश्न यापुढे तुमचे मार्क मायनस करणार नाही. फक्त 50 दिवस एवढी सिरीज चालू करा, 50 दिवस पूर्ण सिरीज बघा. 51व्या दिवशी तुम्ही स्वतः म्हणशाल की आम्हाला गणित बुद्धिमत्तामध्ये आता 50 पैकी 50 मार्क त्या ठिकाणी येत आहे. ठीक आहे, बघा हे सगळे प्रश्न किती अवघड पद्धतीचे दिसतात, वेगवेगळ्या प्रकारे विचारलेले असतात, पण एकदम सोपे असतात. लसावी काढलं तर तुमचं उत्तर या प्रश्नाचं 2 सेकंदामध्ये येत असतं. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर बघा अशा प्रमाणामध्ये दिलेलं असतं. इथं तुम्हाला मसावी माहिती आहे, लसावी माहिती आहे, त्यांचं प्रमाण माहिती आहे, त्यावरून तुम्हाला त्या संख्या कोणत्या त्या काढायच्या असतात. हे सुद्धा एकदम सोपे आहे. बघा मी काय सांगणार, साइन त्रिक 18, पहिली संख्या 18 झाली, साइन चौक 24 झाली. इथं तुम्हाला काहीच करायची गरज नाही. किती सोप्या पद्धतीने उत्तर सांगितलं मी तुम्हाला की फक्त साइन त्रिक 18, साइन चौक 24 झालं तुमचं उत्तर या प्रश्नामध्ये. नाहीतर तुम्ही हे समीकरण याला 3 ला 1 जोडा, 4 ला 1 जोडा, मग इकडं त्या 6 आणि 72चा गुणाकार करा. एवढा सगळा वेळ आपल्याकडे नाहीये आणि एवढ्या कुटाणा कुटाणा गोष्टी करत बसायची नाही आपल्याला. तर कोणती ट्रिक कुठं अप्लाय करायची, कशा पद्धतीने करायचं, कोणते प्रश्न कसे सोडवायचे, याच गोष्टीवरती आपण त्या ठिकाणी फोकस ठेवणार आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे बघा तुमचा ॲव्हरेज टॉपिक, सरासरी टॉपिक. सरासरीमध्ये तर भरपूर साऱ्या ट्रिक आहे आणि सारखं सारखं त्याच ट्रिकवरती तुम्हाला प्रश्न विचारलेले सरासरीमध्ये डायरेक्ट विचारतात. तुम्हाला संख्या दिलेल्या असतात, आपल्याला सरासरीचा फॉर्म्युला माहिती आहे, दिलेल्या संख्यांची बेरीज भागीला एकूण दिलेल्या संख्या असतात. मग कधी कधी तुम्हाला विचारतात की पहिल्या 50 संख्यांची किंवा पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, किंवा पहिल्या 50 सम संख्यांची, पहिल्या 50 विषम संख्यांची सरासरी काय. एकदम साऱ्या ट्रिक आहे. आता सगळ्या संख्यांची बेरीज आपण करत बसणार नाही आणि तशा पद्धतीने केलं तर पूर्ण दिवस निघून जाईल, तरी तुमची सरासरी काढणं होणार नाही. पण त्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स असतात.
वेगवेगळे नियम असतात, वेगवेगळ्या कन्सेप्ट असतात, त्याच कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे कधी कधी प्रश्न विचारलेले असतात तुम्हाला सरासरीचे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी इंग्रजी ह्या दोघांची सरासरी काढायची, पुन्हा ह्या दोन विषयाची सरासरी काढायची, पुन्हा जे तिसरे दिलेले त्या दोन विषयाची सरासरी काढायची. ही सरासरी काढून मग सिंगल तुम्हाला फक्त कोणाची काढायची तर मराठीची सरासरी काढायची. म्हणजे तुम्हाला हे सगळं काढून एवढा सगळा कुटाणा करावा लागणार, हे बोर्ड भरून जाणार, अजून खाली जागा लागणार तुम्हाला तो प्रश्न सोडवण्यासाठी. पण हा प्रश्न कमीत कमी वेळेमध्ये सुटणार आहे, त्यासाठी कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे टॉपिकच्या. एकदा टॉपिकच्या कन्सेप्ट तुम्हाला समजल्या तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी अवघड जात नाही. ठीक आहे, कळालं सगळ्यांना? आता बघा, अशा प्रकारे प्रश्न दिलेले असतात, ते प्रश्न सरासरीचे असतात की तुम्हाला वेगवेगळ्या 2-4 ठिकाणी सरासरी काढावं लागत असतात आणि सगळे प्रश्न तुमच्या पोलीस भरतीलाच विचारलेले आहे. आज फक्त मी तुम्हाला प्रश्न दाखवणार आहे, उद्यापासून आपली एकदम प्रॅक्टिकल तयारी चालू होणार आहे. पण उद्यापासून जी तयारी करणार आहे ती कशामुळे करणार आहे, का बरं करणार आहे, त्यासाठी पहिलं आजचं हे लेक्चर आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? मग आता शेकडेवारी टॉपिक आहे, शेकडेवारी टॉपिक मध्ये तुम्हाला डायरेक्टली सोपं सोपं विचारलेलं असतं की बाबांनो डायरेक्ट टक्केवारी काढा, या संख्येची टक्केवारी काढा. आणि कन्फ्युज करणारे प्रश्न असे असतात तुम्हाला की 40% कमी आहे, कमी जास्तचे प्रश्न जास्त विचारले असतात. मग कमी जास्तचे प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे ते सुद्धा आपण बघणार आहे. इथं भरपूर वेळा उत्तर काय करणार तुम्ही, तर हिची उंची वंदनाची उंची रेखाच्या उंचीपेक्षा 40% कमी आहे, तर रेखाची उंची वंदनाच्या उंचीपेक्षा कितीनं जास्त आहे, तर आपल्याला वाटतं की तिच्या 40% कमी आहे म्हणून हिचं 100%, सॉरी 60% जास्त असणार आहे, म्हणून आपण गडबडीत हा ऑप्शन क्लिक करतो. पण ह्या प्रश्नाचं उत्तर 60% येत नाही, तर ह्या प्रश्नाचं उत्तर 33.33% येतं. ते कसं येतं काय येतं सगळं आपण उद्यापासून शिकणार आहे, हळूहळू शिकणार आहे, व्यवस्थित शिकणार आहे. ठीक आहे, बघा त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघा, चौरसाचे क्षेत्रफळ, इथे चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरावं लागत असतं, पण एक कन्सेप्ट जर लक्षात ठेवली तर त्या कन्सेप्टने याचं उत्तर फक्त एकाच स्टेपमध्ये येणार आहे. किती स्टेपमध्ये येणार आहे, फक्त एका स्टेपमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नफा तोट्यावरती बरेच सारे प्रश्न विचारत असतात. नफा तोट्याचा जो काही टॉपिक आहे तुमचा, 5 ते 6 कन्सेप्ट लक्षात ठेवायची गरज आहे. 5 ते 6 कन्सेप्ट वरती तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहे. शेकडा नफा विचारू द्या, शेकडा तोटा विचारू द्या, खरेदी किंमत विचारू द्या, विक्री किंमत विचारू द्या, किंवा नफा आणि तोटाचं जे काही प्रमाण असतं ते प्रमाण विचारू द्या, खरेदी किमती आणि विक्री किमतीचं गुणोत्तर विचारू द्या, काहीही विचारू द्या, फक्त 5 ते 6 कन्सेप्ट मध्ये तुमचं क्लिअर होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सूटचे जे काही दिलेलं असतं की नफ्यावर सूट दिली, बरोबर आहे, किंवा खरेदी किमतीवर सूट दिली, विक्री किमतीवर सूट दिली, हे सगळे प्रश्न तुमचे या ठिकाणी कव्हर होणार आहे. जे अवघड अवघड अशा प्रकारे प्रश्न विचारलेले असतात ज्याच्यामध्ये शेकडा नफा किंवा शेकडा तोट्याची टक्केवारी विचारलेली असती, ते सुद्धा तुम्हाला एकाच कन्सेप्ट वरून क्लिअर होणार आहे. ठीक आहे, बघा असे अवघड अवघड प्रश्न असतात, दिसायला मोठे असतात, आपल्याला वाटत सुद्धा अवघड असतं, असं वाटतं हे प्रश्न बघून की हे प्रश्न सोडून द्यावे, पण हे प्रश्न एवढे सोपे असतात की ते तुम्हाला लगेच त्या ठिकाणी जमत असतात. सरळ व्याज टॉपिक आहे, सरळ व्याजमध्ये सोपं सोपं डायरेक्ट विचारत असतात कधी कधी, स गुन्हेला म गुन्हेला, सॉरी सरळ व्याज बरोबर म गुन्हेला द गुन्हेला क भागीला 100. पण कधी कधी तुम्हाला जे काही हे दिलेली असती मुदत, ती महिन्यामध्ये दिलेली असती, कधी दिवसामध्ये दिलेली असती, त्यावेळेला नेमकं काय करायचं काय नाही, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर करणारे, कन्सेप्ट वाईज व्यवस्थित सगळं तुमचा सिलेबस संपवून टाकणार आहे, आपण टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर खालीलपैकी सर्वात जास्त व्याजाचा दर कोणता, दरमहा, दर शेकडा. त्याच्यानंतर बघा 1 रुपयाला 1 महिन्याला, म्हणजे हे सगळं तुम्हाला प्रॅक्टिकली चेक करून पाहावं लागणार आहे. पण याच्यासाठी तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. कन्सेप्ट क्लिअर असल्या तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी लगेच त्या ठिकाणी समजणार आहे. बघा आणि असे सोपे सोपे प्रश्न सुद्धा विचारत असतात. आता इथे तुम्हाला व्याजाचा दर माहित नाही, त्याच्यानंतर व्याजाचा दर इतकाच वर्षाचं काय आहे तर मुदत दिलेली आहे, मुदत आणि व्याज दोन्ही माहित नाही. आपल्याला तीन गोष्टी माहिती असणं पाहिजे, त्यावेळेस चौथी गोष्ट निघत असती. म्हणजे सरळ व्याज जर काढायचंय मग मुद्दल माहिती पाहिजे, क म्हणजेच काय तर त्याचा जे काही कालावधी आहे तो माहिती पाहिजे, द म्हणजे दर माहिती पाहिजे, त्यावेळेस सरळ व्याज निघणार. किंवा सरळ व्याज माहिती असलं तर तिकडच्या दोन गोष्टी माहिती पाहिजे. पण इथं तुम्हाला दोनच गोष्टी माहिती आहे, दोन गोष्टी माहित नाही, त्यावेळेस कसा दर काढायचा, कसं वर्ष म्हणजे मुदत कशी काढायची, तो फोकस आपण आपल्या याच्यामध्ये ठेवणार आहोत. अवघड प्रश्नावरती जास्त आपला फोकस असणार आहे. मुलांना चक्रवाढ व्याज हा जो टॉपिक आहे तो अतिशय अवघड जात असतो, पण तो टॉपिक सुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी शिकणार आहोत. ठीक आहे, बघा तुम्हाला अशा प्रकारे फरक सुद्धा विचारतात, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक नेमका काय तो सुद्धा विचारत असतात, म्हणून ते सुद्धा एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला काय विचारलेले, पट विचारलेली आहे, दुप्पट आणि पटेमध्ये बरेच जण कन्फ्यूज होत असतात. मग याच्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स असतात, भरपूर साऱ्या ट्रिक्स आहे, भरपूर साऱ्या ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. फक्त 50 दिवस तुम्हाला व्यवस्थित ही जी काही सिरीज आहे ती कंप्लीट करायची. ठीक आहे, अजून सगळे जे काही तुमचे टॉपिक आहे त्या टॉपिकवरचे बघून घ्या, वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारत असतात. मिश्रणाचे प्रश्न अवघड जात असतात बऱ्याच जणांना, मग मिश्रणाचे प्रश्न व्यवस्थित तुम्हाला कन्सेप्टने शिकवून घेणार एकदा की कशी कशी कन्सेप्ट असते, कशा प्रकारे प्रश्न विचारले जात असतात, सगळं आपण व्यवस्थित त्या ठिकाणी काय करणार आहे तर त्या गोष्टीवरती फोकस देणार आहे. बघा अशा प्रकारे वेगवेगळ्या अंतरवरती बरेचसे प्रश्न विचारले जात असतात, दिसायला भले मोठे दिसतात, आपल्याला अवघड वाटत असतात, पण हेच अवघड प्रश्न आपण सगळे व्यवस्थित डिटेलमध्ये त्या ठिकाणी सोडून घेणार आहोत. ठीक आहे, अजून आपले जे काही सगळे जे टॉपिक आहे त्या सगळ्या टॉपिकचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारत असतात, वेगवेगळे अवघड असतात. फक्त आजचं लेक्चर मी तुम्हाला इंट्रोडक्शन लेक्चर म्हणून घेतलं की आपल्याला असा जो काही सिलेबस आहे तो सिलेबस आपले मार्क खात असतो, त्या सिलेबसवरती आपल्याला फोकस द्यायचा आहे. आणि ह्या 50 डेजच्या सिरीजमध्ये तुमच्या गणित बुद्धिमत्ताची सगळी तयारी आपण त्या ठिकाणी करणार आहे, जास्तीत जास्त आपण प्रश्न सोडून घेणार आहे. अजून एक आपली सिरीज चालू आहे, त्यामध्ये आपण प्रश्न उत्तराचा महासंग्राम घेतोय, म्हणजे गणित बुद्धिमत्ताचे जास्तीत जास्त प्रश्न सोडून घेतोय. या सिरीजमध्ये आपण तुम्हाला टिप्स देणार आहे, वेगवेगळ्या टॉपिकवरच्या ट्रिक्स देणार आहे, जेणेकरून तुमचा जो काही अभ्यास आहे तो एकदम चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. आणि इथून 50 दिवसानंतर म्हणजे 51व्या दिवसानंतर तुम्ही स्वतः म्हणलं पाहिजे की मला खरंच गणित बुद्धिमत्ताच्या या सगळ्या फ्री सिरीजचा, ही सगळी सिरीज तुम्हाला मोफत युट्यूबवरती असणार आहे, या सगळ्या सिरीजचा तुम्हाला खरंच त्या ठिकाणी काय झालेला आहे, फायदा झालेला आहे. बरोबर आहे. म्हणजेच काय तर या सगळ्या सिरीजचा तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे, फायदा होणार आहे. आपला जो काही फोकस असणार आहे तो कशावरती असणार आहे तर ज्या काही कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्ट तुमच्या व्यवस्थित त्या ठिकाणी क्लिअर करून घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि स्कोअर कशा प्रकारे वाढवायचा किंवा कोणकोणत्या पद्धतीवरती आपल्याला प्रश्न येतात, कोणकोणत्या टॉपिकवरती आपल्याला कोणकोणत्या ट्रिक्स अप्लाय करायच्या आहे, या सगळ्या गोष्टीवरती आपण काय करू, फोकस ठेवूया. थांबूया आपण आता इथं. उद्याचं जे काही लेक्चर आहे आपलं, म्हणजे पुढचं जे काही लेक्चर आहे ते आपण काय करू आता डे 2 मध्ये घेऊ. ठीक आहे, धन्यवाद. <sighs> बडबड बडबड बडबड.